बघा, हा दिशाचक्रावर दिशावरचा दुसरा प्रश्न आहे. आपल्याला दिशावरचा प्रश्न आला की लक्षात ठेवायचं, दिशाचक्र काढायचं. चला काढूया दिशाचक्र. उत्तरेचा इडलिंबू पुन्हा आणूया, दत्ताचा नैवेद्य परत वाटूया. असं हे वाक्य म्हणजे वाक्याचे हे ना दिशाचक्र बनवायचं. चला आता रमेशने शीर्षासन केलेले आहे व त्याचे तोंड वायव्याला आहे. बघा त्याचं तोंड कुठं आहे? वायव्याला आहे. इकडे तोंड केलंय म्हणजे त्यानं शीर्षासन इथून केलं असेल, बरोबर का नाही? आग्नेय दिशाकडून शीर्षासन करताना लक्षात ठेवा कधी पण की आता असा मी उभा आहे तर माझं तोंड काय आता या दिशेला समोर आहे, तर मी शीर्षासन केलं तर माझं तोंड काय होणार? विरुद्ध दिशेला होणार. पण हाताची स्थिती बदलत नाही एवढं लक्षात ठेवा. हात उजवीकडला उजवीकडेच राहतो, डावीकडला डावीकडे राहतो. फक्त तोंडाची जी स्थिती आहे ती तुमची समोरची आहे, ती शीर्षासन केल्यामुळे काय होईल? मागची होईल. तर त्यांना वायव्य दिशेला तोंड आहे म्हणजे तो उभा कुठं होता आधी लक्षात ठेवा, आग्नेय दिशेला आहे. इथून त्याने शीर्षासन केल्यामुळे त्याचं तोंड काय झालंय? वायव्याला गेलेलं आहे, हे लक्षात ठेवा. रमेश रमेशने डावा हात पसरला तर तो कोणती दिशा दाखवेल? डावा हात. आता बघा घड्याळाच्या विरुद्ध दिशेला जायचंय. घड्याळ हे नेहमी काटकोना, घड्याळ हे नेहमी फिरतं पण ते उजवी दिशेकडून फिरतं, म्हणून त्याला आपण काय करायचं आता विरुद्ध दिशेला जायचंय. म्हणजे इथून डावा हात काटकोनातच फिरेल, इथून तो काय होईल? या दिशेला येईल, म्हणजे कुठलं येणार? ईशान्य. बघा आपण किती लवकर प्रश्न सोडवला. शीर्षासन केलंय त्याचं वायव्याला तोंड म्हणजे त्यानं आग्नेय दिशेकडून केला असेल, बरोबर. डावा हात त्यानं काय केलं? पसरला म्हणजे घड्याळाच्या विरुद्ध दिशेला म्हणजे ईशान्येला गेला असेल. आणि उत्तर झालं. तोच प्रश्न तुम्हाला विचारला की तो आता कोणती दिशा दाखवेल त्याचा हात, तर कुठलं येणार? ईशान्य. तर सर्वात प्रथम दिशावरचा प्रश्न आला की एक लक्षात ठेवायचं, दिशाचक्र काढायचं. चला आपण दिशाचक्र काढूया. बघा दिशाचक्र काढताना काय म्हणायचं? उत्तरेचा इडलिंबू पुन्हा आणूया, दत्ताचा नैवेद्य परत वाटूया. दिशा म्हणजे मुख्य दिशा आणि उपदिशा ह्यामध्ये सगळे येतात, असं हे लक्षात ठेवायचं. ओके, चला प्रश्न बघूया आता. प्रश्न वाचा आधी. किशोरची आई पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे, किशोर तिच्याकडे तोंड करून उभा आहे. किशोरच्या डाव्या हाताला भास्कर उभा आहे, तर किशोर भास्कर किशोरच्या कोणत्या दिशेला आहे असा प्रश्न आहे बघा. तर या ठिकाणी बघा किशोरची आई पश्चिमेकडे तोंड करून उभी आहे म्हणजे कुठं आहे ती? येत आहे, पश्चिमेकडे आहे ना ती. ओके, किशोर तिच्याकडे तोंड करून उभा आहे, तिच्याकडे म्हणजे तो कुठं असणार? पूर्व दिशेला आहे, बरोबर. किशोरच्या डाव्या हाताला बघा मी तुम्हाला एक वाक्य नेहमी सांगितलंय की घड्याळ हे नेहमी उजवीकडून फिरतं. कुठून फिरतं? उजवीकडून. डाव्या हाताला म्हणजे काय असणार? विरुद्ध दिशेला असणार. काय असणार? विरुद्ध दिशेला. म्हणजे कुठं असणार भास्कर? इथं आहे. तर भास्कर किशोरच्या कोणत्या दिशेला आहे? कोणत्या दिशेला आहे रे? उत्तर दिशेला. कुठल्या दिशेला आहे? उत्तर.
आलं उत्तर झालं, म्हणजे आपलं उत्तर काय ना उत्तर. बघा किती फास्ट सोडवलं. दिशाचक्र पटशिरी काढून घ्यायचं. मग त्यांनी पश्चिम दिशेला म्हटलं, आई आईच्या समोर कोण, आईकडे तोंड करून कोण उभा आहे? किशोर उभा आहे. किशोरच्या डाव्या हाताला म्हणजे घड्याळ उजवीकडे फिरतोय म्हणून त्याच्या विरुद्ध दिशेला घेतलंय मी. म्हणजे इकडे का कोण आहे? भास्कर. आणि भास्करची दिशा विचारली, किशोरच्या कोणत्या दिशेला भास्कर, तर उत्तर दिशेला आहे. अशा प्रकारे हे उत्तर काय ना उत्तर समजलं ना सगळ्यांना? ओके. तर मित्रांनो आपण काही दिवसामध्ये जून महिन्यामध्ये साधारण लाईव्ह सेशन ठेवणार आहेत. यात scholarship असेल, नवोदय असेल किंवा एक फाउंडेशन बॅच चौ तिसरी चौथीसाठी एक फाउंडेशन बॅच आपण सुरू करणार आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला काय होईल ते क्लासचा आनंद किंवा क्लासचा तुम्हाला उपयोग घेता येईल. Okay, thank you.